मी शाळेत होतो तेव्हाचा किस्सा आहे, म्हटलं तर जुना आहे, म्हटलं तर नवा आहे. आता म्या शाळेत होतो तेव्हाचा म्हणजे माझ्यासाठी जुना आणि तुमच्यासाठी नवाच आहे की नाही राव? ना करत्याचा वार शनिवार आणि दुष्काळात 13वा महिना, तसा वर्गात गणिताचा तास चालू होता. आता तुम्हाला खोटं कशाला बोलू राव, आता तुम्हाला खोटं कशाला बोलू राव, फळ्यावरल्या गणितापेक्षा मला गणित घालणारी बाईच गणित वाटायची. बाईवर गाणं बी लिहिलं होतं. अगं होकाराचा मंत्र मला दे, नको तर आणा भाका ग, आणि या पठ्ठ्याची जगात नाही दुसरी कोठे शाखा ग. जी जी र जी. अगं सोसायटीच्या दारावरती, अगं सोसायटीच्या दारावरती रोज लावतो फिल्डिंग मी, तुझ्या प्रेमाच्या ओनरशिपची रोज बांधतो बिल्डिंग मी. जी जी र जी. अगं सिग्नल होऊन बाप तुझा ग, अगं सिग्नल होऊन बाप तुझा ग, मध्येच दावतो धोका ग, या पठ्ठ्याची जगात नाही दुसरी कोठे शाखा ग. जी जी र जी. मंडळी, गाणं मनातच राहिलं. बाई एके दिवशी फर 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 वर्गात आली. बाईनं फळ्यावर गणित लिहिलं, गरकन म्हणली, बाब्या उठ, 11 चोक किती? 11 चोक म्हणायला होटाचा चंबू झाला आणि तवाच माझा डावा डोळा लवला. आता म्या म्हणलं आता होतोय राडा. बाईनं मागचा पुढचा काही विचार केली, सर सर वर आली, दन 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 थोपटलं. मला म्हटली, जा आईला घेऊन ये. म्या म्हटलं आई नाही बा हाय चालल. आता एवढं म्हणल्यावर पुन्हा मारायची काय गरज. तसंच गेलो सर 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 सर, बापाला झाला प्रकार सांगितलाय, भानं तीम तीम तिमलं. दुसऱ्या दिवशी घेऊन बाहेर हेडमास्तरी पुढे उभं केलं, झाला प्रकार सगळा बाहेर हेडमास्तरीनं बाला सांगितला. बानं तिथं बी तिमलं, हेडमास्तरीनं तिमलं. हेडमास्तरी पुढे बोलला, मला मारतो कसा, मला हाणतो कसा, आणि हेडमास्तरीला तीन तीनदा वळू वळू म्हणतो कसा. बरं येतो बरं का बाई, बाई येतो बरं का. मंडळी, कशाची काय शाळा अशीच सुटली. मग म्हटलं बाना घेतलं वडून, शाळा सुटली, सगळं झालं, शेतावर गेलो. म्हटलं बाना, म्हटलं आता एकट्याच्यानं काही होत नाही, पोरा करून गेलं लगीन. म्या म्हटलं म्या आणि लगीन, आणि मला कोण देणार आहे पोरगी? पोरी डाव उजवं काही बघायचं नाही, पोरीत काळं गोरं काही बघायचं नाही, हाला हा म्हणायचं, हा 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 म्हणस तर सासऱ्याचं गाव आलं, सासऱ्याचं घर आलं. बाप मोहरहून पायतन सोडत होता, मी मागच होतो, बाजूनं तांब्या आला, तांब्यानं पाय धुवत होतो, तवच माझा डावा डोळा लावला. म्या म्हणलं आता होतोय राडा. राडा काही झालं नाही, फक्त पुढं जाताना अजून एक आवाज आला, म्या पोरीची आय हाय, पोरगी आतच हाय. झालं मंडळी, कशाची शाळा, कशाचं लग्न, असंच डावा डोळा लावणाऱ्या बाबाची कहाणी संपली. धन्यवाद.